हरामखोर चार्जर, कॅमेरा चार्जर, माझा चार्जर घेऊन बसला हरामी साला, देत नाही. मग तुझी सोपारी देऊन टाकन बरं का मी पब्लिकला.
जाऊन टाक.
घर से उठा लेंगे तेरे को.
एक मेरा घर उधर ही.
ये है उसका घर, ये है उसका घर. झाक के रखा है, झाक के रखा है इसने.
इसको आना है ना, आ जाओ इधर अपने घर पे, सबके लिए जगह है.
अरे वो नवनाथ आएगा कि नहीं?
अरे वो नवनाथ आएगा नहीं आएगा, तू भोसड़ी वाला कुछ भी मत कर.
अरे गाली किसको दे रहा है?
गाली इसको तेरे को दे रहा हूँ.
गाली मत दे. इधर इधर से हमारा गाड़ी आएगा, अभी उस पे हम बैठ के जाएंगे. मित्रांनो, हा कोण दिसला ना हरामी साला, बिंदास.
हा कोण दिसला ना, याला आवाज देत नका जाऊ बरं का, जाम माकडतोय. पोरग्या पाहून तर जाम माकडतोय.
हरामी साला, ये देना यार.
एक लड़की बाज है इसकी.
यार लौंडिया बाज है, लड़के रात भर लड़कियों से बात करता रहता है ये.
यही ये जो कैमरे के पीछे है ना, वो बहुत लौंडियाबाजी करता है, ये देखो.
तर मित्रांनो, आम्ही आता मी गावाला चाललो सध्या आणि तुम्हाला दावतो नाही का गावचा निसर्ग दावतो खूप छान छान. तर भेटू रस्त्यात.
लौंडियाबाज तुम्हारे.
तुम्हाला हर्सुलला येऊन कसं वाटतं?
एक नंबर. कटिंग देखो भाई अपना, एकदम हीरो के माफिक.
तर पोशा हो, आम्ही हनी भाऊला भेटायला आलोय फार दुरून. तर हनी भाऊ, काही आमचे पोरांना काही मोटिवेशन गावठीमध्ये. हा, अरे दे दे थोडासा.
मित्रा हो.
दोन गाड्या घेऊन आम्ही आलोय. MT 2.5 लाखाची, R15 2.5 लाखाची, पण पोरगी आमच्याकडे पाहत पण नाही. आता नक्की करायचा काय? औरत क्या काय त्या डाला काय रे? आखिर चाहिए क्या औरत को?
क्या तकलीफ है?
ते मी स्टोरी मेन्शन करत नाही.
पागल आहे का हो? माही गवळी ब्रेकअप होईल.
काय ब्रेकअप?
तुझी पोस्ट वर तुझी गर्लफ्रेंड पाहता असा. आता सांगतो, मला 20 रुपये भाडा आहे आणि काय 50 रुपये भाडा आहे आणि 20 कानातले गेले. सांगते.
काय सांगत?
इसका शादी हुआ है फिर भी ये मांग रही है, अब क्या करे?
उसका पति उसको नहीं देता होगा लेके घुंगरू.
विक्रमगड.
विक्रमगडला जाऊ ना म्हणा, येऊ ना आम्ही. आता तू मला खर्च करतो.
हा कोण आहे परवीन?
काय काय कमेंट केलंय? काय केलंय?
बाबा, वाईट दिवस आले आमचे, आता कानातले घ्यायला पण कमेंट करायला लागत आहे.
आता हॅपी दसरा ब्रो. तुला गलती नाही, मग काल घेतले.
सुरेश महादेव.
मला वाटलं माझ्यासाठी घेतलेस. हो हो, तुझ्यासाठी घेतली मला.
हवा हाईट येऊन इथं हरिश्चंद्र गबाले 56 सबसे सुपर व्हिडिओ.
हो, मोखाडेवाले.
गाव काय? मुकुंदपाडा, नाव किरण भोये. मला वाटाय माझ्यासाठी घेतलं. कोल्हापूरला पाठवून. मला देखो ना उसने को दे.
What is this language?
अन हा घाटावरचे करा मग लाईक. त्याला पेट्रोलचे पैसे तू देशील का? सुरगाणा. आला देणार नाही दिला आता, आला देणार काय करायचा?
ते पोरगी म्हणा.
अरे पहिली लोका पेंटिंग नाड्या ते.
ये हमारा हर्सुल. ढगा बिगा बाहेर निघले ना. एखादा सांगाल पोरग्याचा व्हिडिओ काढतो. ह्या टपाय पोरग्या, ह्या टपाय सस्त्या पोरग्या, वाईट पोरग्या, जेवढ्या पाहिजे तेवढ्या गोऱ्या गोऱ्या पोरग्या. तर पोशा आम्ही हर्सुलच्या साईडला मार्केटला आलोय. इथं VIP लोका झोपले आणि इथं आणि भाई काही रहस्य सांगा.
हे गोल सिमेंटचा बनवलाय ना, हे हेलिकॉप्टर उतरायला बनवला होता. आड पहा, यल काढलाय, हा यल, हा यल. हेलिकॉप्टर घ्यायचा होता, पण परमिशन देत नाही. बा तू हेलिकॉप्टर घेशी, हरिभाई पण हेलिकॉप्टर घेईल आणि तुम्ही बा सगळं तुमच्याकडे आता काय पैसा आहे, वरती बा तुमचा ॲक्सिडेंट होईल, त्याच्यामुळं सरकारने परमिशन नाही दिली. त्याच्यामुळं मी हेलिकॉप्टर नाही घेतला, अख्खा पैसा दान करून टाकला.
गरीब आणलं. तर पोशा हो, इथं चाळे आहे. इथं हर्सुलचे काही सभा बिभा बसते नाही का इथं, काही काही झाला तर मग.
काही सभा बिभा भरत नाही. आडे कॉलेजची पुकार पोरा पळून येते, नाडं बसत येत.
आता इथं आम्ही थोडेसे व्हिडिओ काढू दोन चार. इथं VIP लोकां झोपले बसले बा.
नरेंद्र मोदी साहेबांच्या म्हशी चरायला आलेले आहे तिथं.
तिकडे हर्सुल. चला दोन एक व्हिडिओ काढू मस्तपैकी इथं आणि तसे मसाला मारू मग जाऊ. दीपक भाऊ, आता आपला शूटिंग झाली, आता इथला व्हिडिओ शूट केला, कसा वाटला व्हिडिओ शूट? हां, दोन शब्द सांग ना पोरांना, मोटिवेशन दे जरा, बरं का?
चांगला ना भाई, एक नंबर होता.
आता गाईज, आमचा इथे शूट झाला आहे झिंगरू बाबाचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटेल ते नक्की सांगा कमेंटमध्ये. खतरनाक व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की पाहा. आता आम्ही हनीबाशी जाऊ राहिलो. गाड्या लावलाय त्या. गाईज, आम्ही सध्या फॉरेस्ट बंगलेमध्ये आहोत. बघू शकता, फॉरेस्टमध्ये लई छान आहे नाही का बॅकग्राऊंड. पण इकडं लय, इथं जर मध्ये गेला ना, बगळे लय हागतात नाही का अंगावरती. तर आता आपण सध्या जाऊ. ए चल चल, सुलू लुलू. दीपक भाई, गाडीवर नाव लिही ना, माझी गाडी. हरसुल में आज गर्दी नहीं है रे. चप्पल निकालेंगे इधर और भगवान के चरणों में जाएंगे. ए! चोर, हमने कुछ नहीं देखा. देव आहे ता मध्ये, हरसूलचे मंदिर आहे ता, मस्त छोटंसंच आहे नाही का फॉरेस्ट बंगलेमध्ये. घंटी वाजवू आपण नाही का देवाची.
काय?
मला पण दिला, बघू शकता, मी पण खाला. हनीबाईनी स्पेशल आमच्यासाठी चहा मागवला आता इथं दुबईवरून, दुबई फाटेवरून. काय रे दीपक भाई? तर आता तो चहा आल्यावर आम्ही पिऊ नाही का. चहावाला पण दाऊ नाही का फुल ऐसा काही तुम्ही समझेंगेच नहीं क्या वो चहावाला. और पुष्पा राज की गाड़ी, वो उधर देखो, पुष्पा की गाड़ी है.
थोडं मागं जा असा. आणि हरी भाऊला फोन केल्यावर सांगितला का अठ चहा आण, तर लगेच तठ चहा येतो. आता आम्ही फॉरेस्ट बंगलेमध्ये चहा मागवलाय, लगेच आडे चहा येईल. हनी भाई बोलते.
हाँ, और सबको बोलते.
तुम्हाला पण चांगला चहा प्यायचा तर हरी भाईला कॉन्टॅक्ट
कॉन्टॅक्ट करा. पुष्पाराजची गाडी पोशा हो, बघू शकता तुम्ही. हरिभाऊचा पाला चहा आला इथं. हरिभाऊचा दुकान कुठं, चहा घेऊन आलाय तो कुठं, म्हणजे 5-6 किलोमीटर लांब आहे नाही का. तुम्ही जर एक बार चहा पिऊन पासाल तर मनीष काय मनीष, खतरनाक चहा. बस ना.
चार दे अजून दे.
अजून एक जण आहे. हा पहा चहा, खतरनाक.
ते
हरसूलला आल्यावर नक्की पिऊन पहा हरिभाऊचा चहा.
आला आणि वेलदोडं टाकतो, वेलदोडं. मागचं 20 दे. 20 मागचं ना?
ए नवनाथ, चल चहा पेले.
तो एक डायलॉग कोणता होता?
कोणता रे?
तो मित्रांना चहा वाजून डायलॉग मारतो कोणता?
काय जे? हा ना, हा हा, तो ना इस्रायल जो मी तुला सेंड केलाय पाय. तर मित्रांनो, हरिभावाचा चहा पिऊ आता आणि मग नंतर भेटू थोड्या वेळाने.